नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण satara जिल्ह्यातील पाटण या तालुक्यामध्ये जाणार आहोत. या ठिकाणी पाटण जवळच आपल्याला एक असा सुंदर किल्ला पाहण्यासाठी, जो की त्याचे नाव आहे दातेगड. या किल्ल्यावर असणारी तलवारीच्या आकाराची विहीर व किल्ल्याचा प्रवेश मार्ग हे किल्ल्याच्या दगडामध्येच कोरलेले आहेत. हे ठिकाण पाहण्यासाठी आपण जाणार आहोत. हा किल्ला अफजल खानच्या वधानंतर shivaji maharaj यांनी आपल्या ताब्यात घेतला व त्याचे नाव ठेवले sundargad. चला चलूया त्या किल्ल्यावरती आणि तिथला इतिहास जाणून घेऊया. आपण आता आलोय टोळेवाडीमध्ये आणि इथंच आपल्याला भेटले दादा. नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार. दातेगडला जाण्यासाठी रस्ता?
टोळेवाडी ते gera dategad sundargad.
sundargad.
हां, हे असं आहे.
अच्छा, म्हणजे sundargad पण नाव आहे आणि दातेगड पण.
हां, तसं आत्ता sundargad हे म्हणजे कमिटी वगैरे आता निर्माण केली आहे त्यांनी. sundargad आत्ता नाव ते ठेवलेलं आहे.
अच्छा,
पहिलं gera dategadच म्हणून.
चला चलूया. आम्ही किल्ल्याच्या पायथ्यावरून इथपर्यंत आलेलो आहोत, म्हणजे जवळपास मध्यापर्यंत टू व्हीलरवरती. रस्ता थोडासा कठीणच आहे, सांभाळून या आणि शक्यतो करून ट्यूबलेस टायर असतील तरच या, नाहीतर पंक्चर वगैरे झाले तर इथं पंक्चरचं दुकान नाही ना हॉटेलचं दुकान आहे ना कसली व्यवस्था आहे ना कोणत्या अशा बस वगैरे चालतात. फक्त स्वतःच्या खाजगी वाहनाने येऊ शकता तुम्ही इथपर्यंत. पाटणपासून जवळच आपल्याला टोळेवाडी आणि टोळेवाडीतनं हा दातेगड किल्ला. चला चलूया आता.
आलो आपण गडाच्या माथ्यावरती. इथून बघा कसा व्ह्यू दिसतोय सह्याद्रीच्या ह्या पर्वतरांगा. प्रवेशद्वाराच्या जवळच आपल्याला इथे एक गुहा दिसत आहे. आता आत काय असेल जास्त आपण बघू, पण आहे गुहा ही. असं काय अचानक आतमध्ये बघू नाही काय असू शकतं, एखादा प्राणी जीव वगैरे. पण ही त्या काळी मला वाटतंय पहारेकऱ्यासाठीच बनवलेली असावी, कारण ही शेप पण तसाच आहे आणि ही पण कातळामध्ये बनवलेली आहे. चला चलूया प्रवेशद्वारातून आत एंट्री करूया. आपण आता तिकडून त्या साईडनं गड चढून वर आलो आणि थोडंसं इथं आल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला इथंच या पश्चिमेकडील भागाला हा पश्चिमेकडील प्रवेशद्वार दिसतंय आपल्याला. आणि हे प्रामुख्याने गडाच्या ह्या कातळामध्येच हे कोरलेलं आहे. इथून आपण बघू शकतो. आणि इथंच आपल्याला हनुमंताची अशी भव्य अशी मूर्ती दिसत आहे. इथंच आपल्याला हे पहारेकऱ्यासाठी कोरलेली ही गुहा दिसत आहे. ही पण कातळामध्येच कोरलेली आहे. त्याला वेगळा असा दगड काय वापरला गेलेला नाही. आणि त्या साईडला सुद्धा एक ही पहारेकऱ्यासाठी बनवलेली गुफा आढळून येते. समोरच आपल्याला ही हनुमंतांची 8 फूट उंचीची ही पण पूर्णपणे कातळामध्ये कोरलेली मूर्ती दिसत आहे. आपण प्रथम हिचं दर्शन घेऊया. पूर्णपणे हे गडाच्या दगडामध्येच म्हणजे कोरलेलं आहे. आणि ह्याच्याच ह्या काटकोनामध्ये हे 6 फूट उंचीची आणि आपण कान बघतोय हे जास्वंदासारखे आहेत ना. चला दर्शन घेऊया प्रथम याचं. आणि ही 6 फूट उंचीची मूर्ती आहे गणेशांची, ही पण ह्या कातळीमध्येच बनवलेली आहे. आणि याच ठिकाणी आपण हे लावलेलं आहे, नमस्कार शिवभक्त हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत या पवित्र स्थळी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धाडस या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. हे पण गडप्रेमींनीच लावलेले आहे. आणि इथूनच आपल्याला या काही पायऱ्या दिसत आहेत, त्यातून आपण आता गडावरती जाऊया. आपण इथं प्रवेशद्वारातून आत आलो. इथं आपल्याला गणपती व हनुमानांची मूर्ती आणि आपण दर्शन पण घेतले. चला आता इथूनच आपल्याला ह्या तकरीबन 20 पायऱ्या चढून वरती जायचं आहे. इथंच आपल्याला अजून एक गुफा दिसत आहे, ही पण पूर्णपणे कातळामध्येच कोरलेली आहे. आणि हा मला वाटतं हा जांभा दगड आहे ना, जांभा दगड पूर्णपणे आहे का. चला चलूया आपण गडावर. इथंही आपल्या स्वराज्याची पताका आराममध्ये फडकत आहे. आणि फायनली आपण पोहोचलोय ह्या विहिरीजवळ. ही पण पूर्णपणे किल्ल्याच्या कातळामध्येच बनवलेली आहे आणि स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आपण बघू शकता. या विहिरीला पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या उतरून आपण आतमध्ये जाऊन पण येऊया. इथं आपल्याला काही वाड्याचे अवशेष पाहायला भेटतेच. हे पूर्णपणे त्या काळी मतलब कातळामध्ये किंवा ह्या गडाच्या दगडामध्ये बनवले. याला असा वेगळा असा काही दगड वापरला गेला नाही.
इथं सुद्धा म्हणजे हा त्या काळीचा इथं वाडा असावा. व विहिरीच्या जवळच या वाड्याचे हे शिवकालीन अवशेष आपल्याला दिसत आहेत. आणि हे पूर्णपणे असे काथामध्ये कोरलेले, मतलब ह्याला कोणता असा विशिष्ट प्रकारचा बाहेरून असा दगड मागवला गेला नाही. आणि इथंच आपल्याला त्या विहिरीच्या वरच्या भागाला आपण आलेलो आहे. ही विहीर 50 मीटर लांब आणि अशी हिची रुंदी 3 मीटर आहे आणि 30 मीटर खोल आहे. आणि जवळजवळ 44 पायऱ्या उतरून आपल्याला खाली गेलं पाहिजे या विहिरीच्या. चला आता विहिरीमध्ये आपण जाऊया. विहिरी आता ही पूर्णपणे तलवारीच्या आकाराची विहीर आहे आणि ह्या 44 पायऱ्या उतरून आपल्याला विहिरीच्या खाली तळापर्यंत जाता येते. चला चलूया. आणि ही पण विहीर पूर्णपणे कातळामध्ये कोरलेली आहे. एकीकडे मोठ्या पायऱ्या आहेत, एकीकडे छोट्या पायऱ्या आहेत. विहिरीच्या जसं जसं खाली येतोय ना आपण तसं थंड वातावरण वाटायला लागलेलं आहे एकदम. ठीक आहे, चला. आपण पूर्णपणे विहिरीच्या तळाशी आलेलो आहोत. विहिरीमध्ये पाणी आहे पण हे आता पिण्याजोगं नाही. इथंच आपल्याला एक गुफा दिसत आहे आणि गुफेच्या बाहेर नंदी आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे. आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. पूर्णपणे थंड वातावरण आहे इथं, थंड आहे एकदम. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये असं हे ठिकाण आहे दातेगड की इथंही एकाच कातामध्ये किंवा एकाच दगडामध्ये अशी कोरलेली तलवारीच्या आकाराची विहीर आहे.
15व्या शतकात दातेगड हा किल्ला शिर्क्यांच्या ताब्यात होता. मलिक उतुजारने शिर्क्यांचा पराभव करून हा किल्ला बहामनी राज्यात सामील केला. बहामनी राज्याचे तुकडे झाल्यावर हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात गेला. 1572मध्ये पाटणकरांना या किल्ल्याची देशमुखी मिळाली. अफजलखानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला. त्यांनी गडाची जबाबदारी साळुंके नावाच्या सरदारावर टाकली होती. पाटण परिसरात वास्तव्यास असल्याने पुढे हे घराणे पाटणकर या नावाने ओळखले जाऊ लागले. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मुघलाकडे गेला. इसवी सन 1689मध्ये मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. त्यावेळेस संताजे आणि पाटणकरांनी गाजवलेल्या पराक्रमासाठी छत्रपती राजाराम महाराजांनी त्यांना पाटण महालातील 34 गावे इनामी दिली होती. इसवी सन 1745मध्ये पेशवे आणि तुळाजी आंग्रे यांच्या वादात आंग्र्यांनी दातेगडला वेढा घातला, पण हा किल्ला त्यांना जिंकून घेता आला नाही. किल्ल्याला पूर्णपणे अशी नैसर्गिक तटबंदी लाभलेली आहे, नॅचरल तटबंदी त्या काळी आपण बघू शकतो. दातेगड हा किल्ला पूर्णपणे प्रेक्षणीय असून देखील उपेक्षित राहिलेला आहे. चारी बाजूंनी नैसर्गिक काळ्या कातळांची तटबंदी लाभलेले दातेगडाचे दुर्ग वैशिष्ट्य म्हणजे या गडावरील बऱ्याच वस्तू दगडातच खोदून तयार केलेल्या आहेत. विहिरीच्या शेजारीच आपल्याला ह्या मतलब उत्तर दिशेला कातळात कोरलेला हा एक चौकोन दिसतो, 8-10 फूट खोल. पण हा कशासाठी तयार केला असेल याची काही कल्पना नाही, तसं काही कुठं लिहिलेलं पण नाही, त्यामुळे काय सांगू शकत नाही आपण. जर तुम्हाला सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये फिरण्यास आवडत असेल किंवा गड किल्ले बघण्यास आवडत असेल तर ह्या sundargad किल्ल्याला अवश्य भेट द्या. आणि इथं असलेली ही तलवारीच्या आकाराची एकाच कातळात कोरलेली विहीर तुम्ही अवश्य पहा आणि ह्या मतलब की प्रवेशद्वारावर सुद्धा बघू शकतो आपण की कशा मूर्ती वगैरे एकाच कातळामध्ये कोरलेल्या आहेत. इथं येण्यासाठी आपल्याला जर तुम्ही पुणे मार्गावरून येत असाल पुण्याकडून, तर तुम्ही पाटण मतलब पाटण हा एक मेन स्टॉप आहे. तर पाटणला येण्यासाठी आपल्याला उंब्रज मार्गे पाटणला येऊ शकतो किंवा कराड चिपळूण मार्गे पण पाटणला येऊन पाटणपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती टोळेवाडी हे गाव आहे आणि त्या गावाजवळच हा सुंदर किल्ला आहे. इथं बरोबर आपल्याला ते एक दिसते का ब्ल्यू लाईन, हां, कोयना नदी बरोबर या सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या मधून हळूहळू जरूर तुम्ही या सह्याद्री पर्वतरांगामध्ये या आणि या मस्तपैकी हवेचा आनंद घ्या. आता गड फिरून गडाच्या पायथ्याला आलोय. भूक लागलेली आहे, नाही तर जवळपास हॉटेल ना काही पाण्याची व्यवस्था काही सुद्धा नाही, त्यामुळं घरून येतानाच व्यवस्था करून यावी लागते, म्हणून डबा घेऊन आलेलो आहो. आता सुरू करूया आपण भोजन. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये जेवणाची मजा काही निराळीच आहे, बरोबर ना?